पत्रा तालीम गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं मोठ्या जल्लोषात श्री गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. लेझिमचा आकर्षक असा खेळ यावेळी सादर करण्यात आला.
लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव महामंडळाच्या मिरवणुकीची सुरुवात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते पत्रा तालीमच्या मानाच्या पणजोबा गणपतीचं पूजन करण्यात आले.
ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा सेंदुराजी कंठी जळते माळ मुक्ता फळाजी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
यावेळी लोकमान्य मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, माजी उपमहापौर पद्माकर काळे, राजन जाधव, नवनाथ बन्ने, मनोज गादेकर, श्रीकांत घाडगे, बापू जाधव, बापू ढंगेकर, शिवाजी घाडगे, दत्तात्रय कोलारकर, राजाराम दुधाळ आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मिरवणुकीत कायद्याचं पालन करण्याचं आवाहन तमाम कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, भक्तगणांना केलं.
विसर्जन मिरवणुकामध्ये स- सर्व गणेश भक्तांना आव्हान आहे, शांततेने विसर्जन करू आणि आपलं अ, सर्वांच्या लाडके श्री यांच्या विसर्जन करताना कुठल्याही प्रकारच्या गालबोट न लावता, कुठल्याही प्रकारच्या जाती धर्माच्या अ, मन ना दुखवता आम्ही चांगल्या पद्धतीने हसी हसीखुशीने करू. आम्ही अ, आपलं पोलीस अ, तैनात केलेले आहे आणि आपल्या मदतीसाठी आणि आपल्या सेवेसाठी सोलापूर शहर पोलीस सदैव.
या प्रसंगी पत्रा तालीम मंडळाचे उत्सवाध्यक्ष नवनाथ बन्ने यांनी मिरवणुकीसंदर्भात अधिक माहिती दिली.
दरवर्षीप्रमाणे अ, आपल्या मंडळातर्फे सामाजिक उप उपक्रम अ, राबवले जातात. त्यात अ, यावर्षी आम्ही असा वेगळा उपक्रम राबवला गेला आहे की अ, आठशे आपला लेझिमींचा ताफा असतो. तर अ, पारंपरिक वाद्यानुसार आपण लेझिम खेळले जाते आणि दहा दिवसाच्या उपक्रमात भारूड, कीर्तन, अ, भजन, गायन हे असे विविध अ, उपक्रम राबव गेले राबवले गेलेले आहेत. आणि यावर्षी असा भव्य देखावा विठ्ठल रुक्मिणीच्या म- मंदिराचा आपला पंढरपूरच्या अ, देखावा केलेला आहे. तर विठ्ठलाची मूर्ती एक मोठी आपण अ, देखाव्यावर उभारलेली आहे.
दरम्यान यावेळी पत्रा तालीम मंडळाच्या वतीनं भव्य मिरवणूक काढून सर्वांचंच लक्ष वेधण्यात आलं. सर्वांनी ढोल ताशांच्या तालावर बहारदार अशी प्रात्यक्षिकं सादर करत प्रत्येकाचंच लक्ष वेधून घेण्यात आलं.